तर उद्या आहे गणेश चतुर्थी, तर उद्या बाप्पांचं आगमन होणार आहे. त्यासाठी आता आम्ही थोडीफार तयारी चालू करणार आहोत.
आम्ही डेकोरेशन करणार आहे, पण ते एकदम मिनिमल करणार आहे, साधं सिंपल सोपं, कारण कृष्णा लहान आहे, तो खूप ओढाओढी करतोय.
अ, सोबतच आम्हाला बाप्पांची मूर्ती बघण्यासाठी सुद्धा मार्केटमध्ये जायचं आहे, तर पाहूयात ते होत आहे का. आणि सोबत उद्याच्या मोदकाची सुद्धा आम्हाला तयारी करायची आहे, तर आम्ही ती पण आजच करून ठेवणार आहोत.
आणि पॉसिबल झालं तर दोन प्रकारचे मोदक करणार आहे, एक ही आणि मम्मी करणार आहे आणि शक्य झालं तर मी करणार आहे.
तर
आणि बघणार आहोत की कुणाचे मोदक चांगले होत आहेत.
पण आम्ही मोदक तर बनवणार आहोत, मी आणि मम्मी तर शंभर टक्के मोदक बनवणार आहोतच.
मोदक तर बनवायलाच पाहिजेत.
<laughs> ते बनवणार आहोत, आम्ही दोघी बनवणार आहोत. तू तू बनवणार की नाही ते आम्हाला माहित नाही, पण आम्ही दोघी तर नक्की बनवणार आहोत.
ठीक आहे, तर पटकन कृष्णा बाहेर गेलाय तोपर्यंत आम्ही डेकोरेशन करायला सुरुवात करतो.
तुला काय वाटतं, आपण जर हे जर कृष्णाचे ऑर्गनायझर्स सगळे काढले आणि इथं जर आपण बाप्पांची मूर्ती बसवली तर?
प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे का, की ते ऑर्गनायझर्स काढून तिथं जर मूर्ती बसवलीस तर ते एकतर लाकडाचं आहे, प्लायवूडचं आहे, आरती वगैरे लावणार तर उगाच रिस्क नको.
हम्म.
त्यापेक्षा आपण हा टेबल पाठीमाग घेऊयात, हे ऑर्गनायझर्स सगळे काढूयात आणि टेबलवरती मूर्ती ठेवूयात.
मग आता काय करते मी, हे सगळं ऑर्गनायझर्स काढते त्याचे, कृष्णाचे. त्यावरती तुम्ही वाचू शकता डॉल्स, नेट, चुनरी, चौरंग, आरती ताट. तर ह्यात तुम्हाला त्याच वस्तू सापडतील ज्या ह्या बॉक्सवरती लिहिलेल्या आहेत. जसं की आरती ताट आहे यामध्ये, चुनरी आहे, इव्हन चौरंगही यातच आहे. तर हे अभिजितचं एक चांगलं स्किल आहे की तो सगळं व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवतो, त्यामुळे आम्हाला वेळेला गोष्टी अशा शोधाव्या लागत नाहीत. तर इतकं आहे आमच्याकडं डेकोरेशनचं साहित्य. तर आता बघूयात ह्यातला आम्हाला काय काय उपयोगी येतंय. आणि हे सगळे मला पी आरमध्ये आलेले आहेत की मी जेव्हा आधी माझं रांगोळीचं चॅनल होतं त्यासाठी मला आले होते हे. तर इथं काही बुट्टे आहेत, ह्या मी माझ्या डोहाळ जेवणासाठी घेतल्या होत्या ना. हे सगळे चुनरी वगैरे आहेत, हे पण मला वाटतं कृष्णाच्या अन्नप्राशनच्या वेळेला आम्ही ह्या चुनरी वगैरे घेतल्या होत्या मागे डेकोरेट करण्यासाठी. तर हे अशा प्रकारचं आमच्याकडे स्टँड आहे, ट्रायपॉड स्टँड. हे आम्ही बॅकड्रॉपसाठी यूज करणार आहोत. तर आमचं डेकोरेशन झालेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे लाईट आणि फिनिशिंग फक्त, बाकी ऑलमोस्ट झालेलं आहे. ते आम्ही रात्री करणार आहोत जेव्हा कृष्णा झोपेल तेव्हा.
आणि तोपर्यंत मी यावेळेला मोदक बनवायचा प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी मी नारळ घेतलेला आहे. बघूयात मला मोदक करायला जमत आहेत का, आणि यामध्ये माझी मदत नेहा करणार आहे. ठीक आहे, आपण मोदक बनवायला सुरुवात करूयात.
हां.
मी नारळ फोडून घेतलेला आहे. हा नारळ काढून खिसून घेईपर्यंत मी नेहाला सांगितलं आहे, तू गव्हाचं पीठ मळून घे, कन्सिस्टन्सी तुला पाहिजे तशी ठेव. खोबरं किसायचं चाललेलं आहे. फूड प्रोसेसर आमचा खराब झालेला आहे, लवकर आहे.
<laughs> <laughs> विचार कर, जेव्हा पूर्वी फूड प्रोसेसर नव्हतं तेव्हा लोक कशी करत असतील.
तर इथं मी साहित्य घेतलेलं आहे. एक नारळ खिसून घेतलेला आहे आणि बरोबर याच्या अर्धा गूळ घेतला आहे, कारण मला फार गोड आवडत नाही. ड्रायफ्रूट घेतले आहेत, खसखस आहे, वेलची पूड आवडीनुसार आणि हे कणिक मळलेले आहे आणि घरचं दूध. तर पहिल्यांदा मी काय करणार आहे की हे ड्रायफ्रूट तुपामध्ये भाजून घेणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मी खोबऱ्याचा खीस टाकून भाजून घेणार आहे. तू का हसायला लागलेस?
तू ना ते तुपाच्या ऐवजी दूध सांगितलंस, ते दूध नाहीये, ते तूप आहे. आपण घरी बनवलेलं तूप आहे.
ठीक आहे मित्रांनो, हे तूप आहे, दूध नाही, चुकून बोललो. मी पहिल्यांदा कढईमध्ये तूप टाकून घेत आहे. तुपाकडे दुर्लक्ष करा, माझ्या आवडीनुसार मी टाकतोय तूप. या तुपामध्ये मी ड्रायफ्रूट टाकणार आहे. थोडंसं गरम होते तूप, टेम्परेचर वाढवतो. सगळे ड्रायफ्रूट टाकले आहेत, काजू, बदाम, पिस्ता टाकलेले आहेत.
थांब, व्यवस्थित हलव, नाही तर पुढे जातील ते, जळतील. तर आपले ह्या वेळेचे मोदक ड्रायफ्रूटवाले मोदक असणार आहेत. मी जे बनवते ना त्यात मी ड्रायफ्रूट नाही ॲड करत.
हे माझ्या पिल्लूसाठी मी बनवायला लागलो. मला असं वाटतं की इनफ झालेलं आहे.
हम्म, बस का.
तर याच्यामध्ये मी पूर्ण खोबऱ्याचा खीस टाकून घेतो.
थोडीशी थांब, पहिल्यांदा ना खसखस टाक थोडीशी, ती थोडी भाजून घे आणि मग हे टाक.
ओके, एवढी टाकू सगळे.
हां,
ह्या खोबऱ्याचा खीस मी याच्यामध्ये पूर्ण टाकून घेतलेला आहे. तर तूप कमी पडलं असं वाटायला लागलं मला.
अरे नाही, आता काय कर माहिती की ह्यासोबतच गुळ पण टाक, म्हणजे मेल्ट होईल आणि त्या पाण्यामध्ये ते शिजेल.
No problem.
गुळ बास होईल ना का वाढवूया आपण?
नाही नाही, बस बस, जास्त गोड नकोच आहे. ठीक आहे, हे काय बोर प्रोसेस मी तुम्हाला दाखवत नाही डिरेक्टली.
दाखवत नाही आता डायरेक्ट आपण सारण तयार झालं ना तर दाखव.
तर वाफ देण्यासाठी आम्ही ह्या कढईचा वापर करणार आहोत आणि ही कढई छान आहे. अरे हे दोन्हीवरती चालतं आणि इंडक्शनवरती पण चालतं आणि गॅसवरती पण चालतं आणि हेवी आहे, मला माहीत नव्हतं हे.
हो, एक दोन तीन चार, आपल्याकडे चारचं सेट आहे.
चार सेट आहे,
हो, ही सगळ्यात छोटीवाली आणि ही सगळ्यात मोठीवाली.
पण हे इंडक्शनवरती कसं काय चालतंय?
इंडक्शन ट्रायप्लाय आहे ते, हेवी बॉटम असतं ट्रायप्लायचं, तीन लेअरमध्ये असतं, त्यामुळे कसं होतं इव्हनली हीट पण होतं ते.
म्हणजे ट्रायप्लाय म्हणजे होय का? दिसायला पण एकदम क्लीन दिसते, नाही तर इतर कडे सगळ्या आतून काळ्या.
हो, आणि ह्या काय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिशवॉशर फ्रेंडली आहे.
आणि बऱ्याच लोकांना वाटत असेल की आम्ही इंडक्शन काय यूज करतोय. तर मित्रांनो, आमच्या घरी आहे सोलर आणि त्याचे पाच किलोवॅटचं आहे.
तर
ऑलमोस्ट सहाशे युनिट तयार होत आहेत आणि आमचं कन्झम्पशन अराउंड साडेचारशे पाचशे आहे. एक मिडल क्लास फॅमिली कसं
पुरेपूर यूज करून घेतो, तसं आम्ही म्हणून इंडक्शन यूज करतो.
यूज करून घेते. त्यासाठी आम्ही हा दहा वर्ष बॉक्समध्ये ठेवलेला इंडक्शन आम्ही बाहेर काढलेला आहे.
तर पाहू शकता की सारण बाजूनी ड्राय झालेलं आहे, याचा अर्थ आपलं सारण तयार झालेलं आहे.
मी इथं या कढईमध्ये मोदक उकडण्यासाठी थोडंसं पाणी घालत आहे आणि नेहानं कणकेचे छोटे गोळे करून मोदकासाठी मोदकाची पानं पानं ठीक आहे बनवायला लागलेले आहे.
मोदकाची पानं करते.
आता
मोदक होतील छान, पण सगळ्यात मोठं टास्क आहे की त्याला मोदकाचा शेप देणे. तर ही जाळी आपण अशी ठेवायची, हं? आणि यामध्ये आपण मोदक ठेवायचे, मग ते स्टीम होतील आणि यावरती असं झाकायचं.
केळ बुबुल चार आयशा आयशा पप्पाला जरा पप्पाला जरा हे कोण पसारा केलाय सगळा? अरे वा, कुणाला चारते? चिमणीला, कावळ्याला, काला आणि हत्तीला, हत्तीला पण चारते. अरे वा वा वा, ट्राय करूया.
हम्म.
तर ह्याच्यामध्ये थोडंसं स्टफिंग टाकणार आहे, सारण.
सारण म्हणायचं.
ओके ठीक आहे. आता बघूया मला जमतंय का.
<laughs> आला आला मोदकाचा शेप आला. बघू.
टाणटाणान. असं पटकन सगळे मोदक करून घ्या. तू एक ट्राय कर,
ओके, मी एक ट्राय करते.
एक ट्राय कर. तुला येईल मला वाटते, माझ्यापेक्षा चांगलं येईल तुला.
Let me try.
छान छान छान.
Yeah, this is my try. Okay.
पटकन सगळं आता करून घेऊयात.
स्टीम झाल्यानंतर दाखवू. एक चार ते पाच मिनिटच वाफलवायचे आणि मग डायरेक्ट आपण रिझल्ट दाखवू यांना.
ठीक आहे. मोदक वाफ देण्यासाठी ठेवलेले आहेत. एक पाच मिनटं झाल्यानंतर आपण काढायचे आहेत. मोदक झालेले आहेत. माझा पहिला प्रयत्न खाल्ल्यानंतर कसे झालेत हे तुम्हाला मी सांगेन.
तर आता मोदकाचं काम झालेलं आहे. तिथं फायनल डेकोरेशन करायचं राहिलेलं आहे, ते थोडंसं फिनिशिंग करायचं. मग मग मला वाटतं ऑलमोस्ट आजची तरी कामं झालेली आहे. तर क्रिशू झोपलेला आहे, त्याला आम्ही स्ट्रोलरमध्ये घातलेलं आहे ना, आमच्यासोबत ठेवलेलं आहे, म्हणजे जर तो उठला तर आम्हाला लक्षात येईल. आणि आता लाईट जे लाईटीची जी माळ आली आणली होती ती लावून घेतलेली आहे. तर हे असं दिसतंय. दोन मिनटं
तर आता वाजले आहेत पावणे बारा. झोपूयात, चला
चालेल, चला आता डायरेक्ट उद्या भेटूत. आता उद्या काय काय करतो ते आपण उद्या पाहूयात.
Good night.
तर आज आहे गणेश चतुर्थी. तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. हा बाप्पा तुमच्या घरी भरभराट, सुख, शांती, समृद्धी घेऊन येऊ दे, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर बाप्पांना मोदक आवडतात, त्यामुळे सगळ्यांच्याच घरी मोदक केले जातात. तसं आम्हीही मोदक करणार आहोत, फक्त आमच्याकडे थोडेसे वेगळे मोदक केले जातात. म्हणजे मम्मी थोड्याशा वेगळ्या प्रकारचे मोदक बनवतात. ते ड्राय सारणाचे मोदक असतात. म्हणजे ड्राय सारण म्हणजे काय असतं, बनवलं तर ओल्या नारळापासूनच जातात, पण ते सारण ड्राय असतं आणि त्या सारण ड्राय असल्यामुळे ते मोदक जवळपास एक आठ ते दहा दिवस टिकतात. त्यामुळे ते जरासे थोडेसे वेगळ्या प्रकारचे मोदक केले जातात. त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर मोदकासाठी आता आम्ही पीठ मळून घेणार आहोत. तर त्याचं साहित्य सांगतो आम्ही काय काय लागतं ते.
एक वाटी बारीक रवा, त्यामध्ये ॲड करूया रव्यापेक्षा थोडासा कमी मैदा, चवीनुसार मीठ घालू शकता, कमी जास्त करू शकता. तेलाचं कडकडीत मोहन, मोहन सगळ्या पिठाला तसं चोळून घ्यायचं चांगलं. साधारण दोन वाटी पिठाला तीन चमचे चार चमचे ॲड करू शकता तुम्ही पीठ.
तर आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर हे पाण्यामध्ये मळून घ्यायचं, थोड्या थोड्या पाण्यामध्ये मळून घ्यायचं.
थोडं जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. या पिठाचा छानसर असा गोळा तयार झालेला आहे.
चार ते पाच तास आपण हे पीठ रेस्टला ठेवणार आहोत. तर आता आपण मोदकाचं सारण बनवणार आहोत. तर आत्ताच नारळ फोडलेला आहे. हे जे खोबरं आहे याच्या ही जी काळी साल आहे ती आपण आता काढून घ्यायची आहे. तर ही जी नारळाची साल आहे ती मी पिलरनी काढते, म्हणजे बटाटा वगैरे सोलतो ना त्या पिलरनी काढते. तुम्ही जर कम्फर्टेबल असाल तर तुम्ही चाकूनी सुद्धा ही साल काढू शकता. तर आपल्याला हा सगळा काळा भाग काढून घ्यायचा आहे. म्हणजे सारण असं दिसताना पांढरं शुभ्र सारण दिसतं. सगळं खोबरं असं स्वच्छ करून पिलरनी साल काढून घेतलेली आहे. तर आता काय करणार आहे मी, अशी ही जी बारीक किसणी असते त्या बारीक खिसणीनं मी खिसून घेणार आहे खोबरं जे आहे आपण ते केलं. तर खोबऱ्याची मागची साल काढून मी बारीक खिसणीनं ते आता खिसून घेतलेलं आहे.
इथे वाटीवर खोबऱ्याचा खीस तयार झालेला आहे. त्याच्यापेक्षा थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड मोदक हवे असतील तर तुम्ही काय करता, त्या जेवढ्या खोबऱ्याच्या खिसा एवढीच साखर घेऊ शकता. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये मी थोडंसं तूप घालते. खोबऱ्याचा खीस ओतत आहे, त्यानंतर साखर.
आता ही साखर हळूहळू मेल्ट होईल आणि मेल्ट झालेल्या ह्याच्यामध्ये ते खोबरं शिजलं जाईल.
पूर्ण ड्राय सारण झाल्याशिवाय खाली गॅसवरून खाली उतरायचं. एकसारखं हलवत राहायचंय आणि हलवत असताना साखरेचं थोडं पाणी होईल.
आणि त्या मेल्ट झालेल्या त्याच पाण्यामध्ये ते आपलं खोबरं शिजेल आणि त्यानंतर काय होईल, हळूहळू परत ते सारण ड्राय व्हायला लागेल आणि पूर्ण ड्राय झाल्याशिवाय आपण ते गॅस बंद करायचा नाही, पूर्ण सारण ड्राय करून घ्यायचं.
खोबऱ्याची पाठीमागचं काळं जे आवरण होतं ते काढल्यामुळं सारण अगदी आपलं पांढरं शुभ्र तयार होणार आहे. सारण एकदम ड्राय झालेलं आहे. पूर्ण गार झाल्यानंतर यामध्ये आपण
वेलची पूड आणि जायफळ आपण घालून घेतलेलं आहे.
आणि पूर्ण ड्राय झाल्यानंतर एकदा मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं.
तर
मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर सारण खूप असं छान झालेलं आहे. कणकीचे छोटे छोटे आकाराचे गोळे असे करून ठेव ठेवलेले आहेत. या गोळ्याचं मी छानसं असं न तेल लावता न पीठ लावता लाटायचं आहे. तेलाचं मोहन घातल्यामुळं पोळपाटाला अजिबात चिकटत नाही. असं छोटं
तुम्ही पाहू शकता तेलही लावलेलं नाही, पाणीही लावलेलं नाही, पीठही लावलेलं नाही, अगदी व्यवस्थित लाटलेलं आहे. अगदी पातळ लाटून घ्यायचं. त्यानंतर ना आपल्याला हवं तेवढं मिश्रण त्यात ॲड करायचं आणि त्याचे मोदक करून घ्यायचे असे.
सारण सारण
तर हे मोदक डीप फ्राय करून घ्यायचे असतात. तर आता मोदक तयार होईपर्यंत मी तेल गरम करायला ठेवते. तर इथं आता तेल गरम झालेलं आहे. तर आपण आता तळून घेऊयात मोदक आणि अगदी असं गोल्डन कलर येऊपर्यंत तुम्ही तळू शकता.
एखादा मोदक फुटून त्यातलं सारण बाहेर येऊ शकतं. करतानाच मोदक जर व्यवस्थित केले तर मग सारण बाहेर येणार.
हम्म.
ओल्या नारळाचे अगदी खव्यासारखे लागणारे असे सुंदरसे मोदक तयार झालेले आहेत.
तर आता आम्ही गणपती घेऊन आलेलो आहे. बाप्पांचं आगमन होणार आहे आता आमच्या घरी. तर आता आम्ही गणपती घेऊन घरी चाललो आहोत. तर कृषूला आम्ही हा ड्रेस घातलेला आहे. तर कसा गणपती आहे, कसा दिसतो वगैरे ते मी घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवेनच. ह्यावेळेला आम्ही थोडासा वेगळा काहीतरी ट्राय केलेला आहे. काय आहे तो मी तुम्हाला पुढे सांगेनच. किशू, Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया, ये जय जय बाप्पा.
Morya कसं करायचं? मोरया, जय बाप्पा.
दोन दोन आहेत ना, टू टू. किशू ह्याला सुद्धा जय बाप्पा म्हणतो आणि ह्याला सुद्धा जय बाप्पा म्हणून तो टू टू आहे असं सांगत आहे. आहे ना किशू? आ ओ.
Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया.